नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण एकदम चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट अशी लग्नामध्ये किंवा काही कार्यक्रम असेल तर आचारी जसे बनवतात की नाही वांग्याची सुक्की भाजी, साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि चविष्ट भाजी कशी बनल ह्याची टिप तुम्हाला मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर मी 2 मध्यम आकाराची देशी वांगी घेतलेली आहे ती, आणि ही वांगी बघा खूपच चविष्ट लागते, ती बाजारामध्ये मिळतात बघा तुम्ही अशा पद्धतीची वांगी. तर अशी कट करून घ्यायची ती, म्हणजे त्याचा देठा सकट कट करून घ्यायचा आहे, म्हणजे देठामध्ये खरी चव असते अशी माझी आजी म्हणायची, म्हणून मी तसंच कट करून घेतलेलं आहे. कढई गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचा तेल टाकले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं टाकून घेतले. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडवून द्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये 1 लांबडा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर 1 लांबडा चिरलेला टोमॅटो टाकलाय आणि 4 लसणाच्या पाकळ्या मी अशा उभ्या कट केलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत, त्या ठेचून टाकलेल्या नाही, त्यामुळे बघा चव मस्त लागते. ह्यामध्ये आपण आता अर्धा चमचा धनेपूड टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा आणि टोमॅटो चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतलं की मग ह्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेलं वांग टाकायचं आहे आणि 2 चमचा लाल तिखटचा मसाला टाकलाय. आपली घरची जी वर्षभर टिकण्यासाठी आपण चटणी करतो ती टाकलेली आहे 2 चमचा, आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिनिटभर तेलामध्ये असंच परतवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया. आचारी बघा शेंगदाण्याचं कूट टाकतात, त्यामुळे खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि मिक्स करून घेऊया आणखीन एकदा. हे सगळं चांगलं मिक्स झालं की मग ह्यामध्ये कोमट करून घेतलेलं पाणी टाकलेलं आहे मी अर्धा ग्लास. आपल्याला सुकी भाजी करायची आहे आणि हे वांगं लगेचच शिजतं कोवळं असल्यामुळं. आणि हे सगळं मिक्स करून घेतलं आणि यावरती ताट झाकायचं आहे. एक 8-9 मिनिटे फक्त मंद आचेवर शिजवून घ्यायची ही वांग्याची भाजी. वांगं शिजलंय का बघूया आपण. तर बघू शकता कवळं लुसलुशीत वांगं असल्यामुळे लगेचच शिजले. एक मला वाटते 5 मिनिट लागला असतील. आणि याच्यावरती कोथिंबीर टाकूया. खरंच सांगते, ह्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही भाजी आवडेलच आणि एखादी चपाती जास्तच खातील ही भाजी एवढी चविष्ट होते. तर नक्की करून पहा आणि कशी झालेली मला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन सोप्या रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.